विरोधी पक्ष आणि निवडणूक आयोगामध्ये चांगलाच वाद उफाळून आलाय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सात ऑगस्टला एक पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोग हा भाजपसाठी काम करत असल्याचा गंभीर आरोप केलाय. गांधींनी यासंबंधीचे काही कागदपत्र सुद्धा सादर केलेत. गांधींकडून थेट निवडणूक आयोगावर आरोप करणं म्हणजे आयोगाच्या विश्वासार्हतेवर एक प्रश्न उपस्थित करण्यासारखं आहे. निवडणूक आयोगाच्या मनात भाजपबद्दल सॉफ्ट कॉर्नर असल्याचं बोललं जात आहे, पण या गोष्टीमध्ये काही तथ्य आहे का? आणि खरंच निवडणूक आयोग भाजपला सॉफ्ट कॉर्नर देतंय का? निवडणूक आयोग भाजपच्या चुका दुर्लक्षित करतंय का? पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय JAN MAN TAK Marathi. मंडळी, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुमच्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला अजिबात विसरू नका. तर सर्वात अगोदर भारतीय निवडणूक कायदा एकोणीसशे एक्कावन्न काय सांगतो हे बघूयात. भारतीय निवडणूक कायदा एकोणीसशे एक्कावन्ननुसार धर्म, जात, पंथ, भाषा किंवा प्रांतांच्या आधारावर मत मागितल्यास तो आदर्श आदर्श आचारसंहितेचा भंग मानला जातो. एखाद्या उमेदवाराने जर अशा प्रकारचे वक्तव्य केलं तर त्याच्याबद्दल त्याच्यावर सहा वर्ष निवडणूक लढवण्यास बंदी घातली जाते. आणि याचं एक उदाहरण म्हणजे balasahebthackeray आहेत. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये मुंबईच्या विलेपार्ले विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणूक लागली होती. त्यावेळी काँग्रेसकडून प्रभाकर काशीनाथ खुंटे नावाचे उमेदवार निवडणुकीच्या मैदानात होते, तर त्यांच्या विरोधात डॉक्टर रमेश प्रभू हे अपक्ष होते. त्यावेळी बाळासाहेबांनी अपक्ष डॉक्टर प्रभूंना आपलं समर्थन दिलं होतं. स्वतः बाळासाहेबांनी विलेपार्ले जाऊन सभा घेतल्या होत्या. त्यांनी एकोणतीस नोव्हेंबर, नऊ डिसेंबर आणि दहा डिसेंबर रोजी भाषणे केली होती आणि त्यातल्या एका भाषणात त्यांनी धार्मिक विधान केलं होतं. त्यावेळी बाळासाहेब म्हणाले होते की आम्ही हिंदुत्वाच्या रक्षणासाठी निवडणूक लढत आहोत, आम्हाला मुस्लिम मताची पर्वा नाहीये, हा देश हिंदूचा आहे आणि तो त्यांचाच राहणार, असं बाळासाहेबांचं म्हणणं होतं. त्यावेळी अपक्ष डॉक्टर रमेश प्रभू काँग्रेस उमेदवार प्रभाकर खुंटेचा पराभव केला. काँग्रेसचे पराभूत उमेदवार प्रभाकर खुंटे विरोधात मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आणि सात एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वद रोजी कसं कळालं की बाळासाहेबांनी आचारसंहितेचा भंग केलाय. त्यानंतर ही पोटनिवडणूक रद्द झाली आणि विजयी उमेदवार डॉक्टर रमेश प्रभूंचं सदस्यत्व रद्द झालं. पुढे सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली, पण खरी पण न्यायालयाने ती फेटाळली सुद्धा. आता बाळासाहेबांनी धर्माच्या मुद्द्यावर भाषण केलं, त्यामुळे आचारसंहितेचा भंग झाला होता. अशा प्रकरणामध्ये काय दंड द्यायचा याची जबाब जबाबदारी जी आहे ती राष्ट्रपतीकडे असते. हा मुद्दा राष्ट्रपतीकडे पोहोचेपर्यंत दहा वर्ष उलटून गेली होती आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साल उजळलं होतं. तेव्हा देशात भाजप सत्तेत होतं आणि अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान होते, तर राष्ट्रपती डॉक्टर के आर नारायण हे होते. त्यांनी याबाबत निवडणूक आयोगाला विचारलं असता त्यावेळेचे निवडणूक मुख्य निवडणूक आयुक्त डॉक्टर मनमोहन सिंग हिल यांनी एक पत्र लिहिलं आणि त्यात सुचवलं की न्यायालयीन प्रक्रियेत बाळासाहेब ठाकरे हे दोषी आढळून आले होते, त्यामुळे सहा वर्षासाठी त्यांचा म-, मतदानाचा हक्क काढून घेण्यात यावा.
मुख्य निवडणूक आयुक्तांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपतींनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चारपर्यंत बाळासाहेबांच्या मतदानाचा हक्क काढून घेतला होता. आता मंडळी, वर्तमानातील आणि निवडणूक आयोगावर भाजपबद्दल सॉफ्ट कॉर्नर घेतल्याचा आरोप होतोय, हे समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. तो आरोप का होतोय? भाजप एक हिंदुत्ववादी पक्ष आहे, यात कुठलंही दुमत नाहीये. एकोणीसशे चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशीच्या लोकसभा निवडणुकीनंतर भाजपने आपला अजेंडा हिंदुत्व आहे दाखवलं होतं. त्यानंतर राम जन्मभूमी आंदोलन झालं, भाजप एक हिंदुत्ववादी पक्ष म्हणून समोर आला. पण भाजपच्या नेत्याबद्दल बोलायचं झालं तर नितेश राणे, नवनीत राणा, उमा भारती, साध्वी प्रज्ञा ठाकूर, महेश लांडगे असे अनेक नेते आहेत, ते आपल्या हिंदुत्व विधानासाठी ओळखले जातात. यात पंतप्रधान म्हणजे स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सुद्धा नाव घ्यायचं लागेल. त्यांनी तर निवडणुकीच्या भरसभेत धार्मिक तेढ निर्माण करणारं एक वक्तव्य केलं होतं. सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे राजस्थानातल्या एका सभेला संबोधित करत होते. त्या दरम्यान त्यांनी काँग्रेस अर्बन नक्षल असल्याचा आरोप केला होता. मोदी म्हणाले की काँग्रेसनं स्पष्ट केलं की त्या संपत्तीवर म्हणजे त्या संपत्तीवर पहिला हक्क मुस्लिमांचा आहे. ते सत्तेत आले तर त्यांना जास्त ज्यांना जास्त मुलं आहेत त्यांच्यामध्ये ते तुमची संपत्ती वाटून टाकतील असं विधान मोदींनी केलं होतं. त्यावेळी त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका देखील करण्यात आली होती. आता तसंच स्थानिक विरोधी पक्षाच्या उमेदवाराने त्यांच्या विरोधात निवडणूक आयोगात देखील धाव घेतली होती. पण मंडळी, निवडणूक आयोगाकडून म्हणावी तशी त्यांच्यावर कारवाई करण्यात आली होती आली नव्हती आणि आयोगाने एक कारणे दाखवा नोटीस देऊन त्यांना सोडून दिलं होतं. तर बघा, एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस भाजप नेते राजनाथ सिंग यांनी सुद्धा भा भारतात रामराज्य आणण्याची घोषणा निवडणूक प्रचारादरम्यान केली होती, पण त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली नाही. सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सुद्धा एक धार्मिक वक्तव्य तेढ निर्माण वक्तव्य भाजप नेत्याकडून करण्यात आलं होतं. गुजरातच्या एका प्रचार रॅलीत भाषण करताना भाजपचे नेते म्हणाले की हिंदुत्व हिंदुस्तान आहे, पाकिस्तान नाही. हिंदुस्तान हिंदूसाठी आहे आणि पाकिस्तान मुस्लिमांसाठी आहे, त्यात काही चुकीचे नाही. हिंदूंनी जागे होण्याची गरज आहे. जर आपण असे केले नाही तर उद्या आपला देश राहणार नाही. हिंदू बहिणी आणि मुलींच्या सुरक्षेसाठी भाजपला मतदान करा असं थेट विधान त्यांनी केलं होतं. याशिवाय महाराष्ट्राच्या निवडणुकीत सुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष धार्मिक तेढ निर्माण करणारे विधान करण्यात आले होते. एक है तो हम सेफ अशी विधानं झाली होती. मंडळी, सगळ्या पार्श्वभूमीवर पाहिलं तर निवडणूक आयोग भाज पक्षपात करते का आणि कुठंतरी भाजपला सॉफ्ट कॉर्नर देते का, याबद्दलचं तुमचं मत आमच्या या व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी JAN MAN TAK चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा JAN MAN TAK Marathi. धन्यवाद.